राम राम, नमस्कार मैत्रिणींनो, शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला, आपल्याला आज बनवायचं काहीतरी गोड धड बनवायचं आहे. आता बनवायचे आपल्याला चकुल्या बनवायच्या. इथं चकुल्याला मी गूळ घेतलेला आहे, तर ते गूळ पाण्यात टाकून ठेवलेला होता मी अगोदरच. इथं पीठ घेतलं, चकुल्याला मळून पीठ मळून ठेवलं होतं मी. इथं तूप घेतलं, इथं बडीशेप घेतली थोडीशी, इथं थोडंसं जायफळ घेतलं, थोड्याच बनवायच्या आहे ना, तर थोडंसं जायफळ घेतलं, दोन तीन तीन इलायची घेतल्या आहे आणि थोडंसा सुंठचा तुकडा घेतला. आता इथं आपल्याला काय करायचं, बडीशेप भाजून घ्यायची आहे छान मस्त, थोडीशी अशी घवळे घवळे बडीशेप भाजायची. मैत्रिणीनं, अशा चकुल्या, गुळ चकुल्या करून बघा, खूप छान लागते. आता कधी नव्हतं आपल्याला गोड खाऊशी झालं का मग काय करायचं, तर अशा गुळ चकुल्या बनवायच्या. आपल्या घरात हे राहतच आहे सगळं साहित्य, याला काही नवीन आणायचं आणि काही नाही, प्रश्न असा नाही आहे. आता आपली बडीशेप झाली गवळे गवळे भाजून. आता इथं मी याच्यातनं कुटून घेते सगळं, बडीशेप, इलायची, सुंठ आणि जायफळ कुटून झालं आपलं. मी सगळं घरचंच राहतं माझं, आपली गावठी रेसिपी आहे ना, तर मी बाहेरची पावडर वगैरे हे काही टाकत नाही आहे. सुंठ पावडर, इलायची पावडर. इथं तूप टाकलं होतं, तूप गरम झालं, ते कुटलेला मसाला आपण याच्यात टाकला सगळा. पाणी पण गरम करून घेतलं होतं, गरम पाणी करून घ्यायचं. कुठल्याही वस्तूंना ना पाणीच गरम करून टाकायचं. आता हे गुळाचं पाणी मी टाकलं त्याच्यामध्ये, का तर कधी कधी काही टायमाला गुळामध्ये खडे वगैरे निघतात ना, त्याच्यामुळं मी आधीच गूळ भिजून ठेवला होता आणि आता चाळणीनं गाळून टाकलं ते पाणी. आता इथं झाली आपली पोळी लाटून छान मस्त. आणि अशा चकुल्या करायच्या, गुळ चकुल्या करा, तुम्ही खातच राहता ना. अशा पद्धतीने तुम्ही कधी रेसिपी न केली नसेल किंवा बघितली नसेल तर ही रेसिपी तुम्ही ना करून बघा. गुळ चकुल्या आपल्याला कधी झालं बाबा खाऊशी, तर काय करायचं, तर असं करायचं. पोरांना पण, लहान पोरांना पण अशी सवय लावायची खायची, त्यांना पण माहिती पडतं. आता इथं उकळी फुटली आहे, आता त्याच्यात टाकून देते मी चकुल्या. मैत्रिणीनं, गुळ चकुल्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला वेळ नाही राहत तरीसुद्धा मी वेळात वेळ काढून रेसिपी पण टाकते, तुम्ही पण टाकू शकता यूट्यूबवर, काही नाही तर काही करू शकता. आता ते पाणी पीठ घेतलं होतं मी, पीठ काढून टाकलं मी त्याच्यामध्ये. थोडंसं असं घट्ट होतात ना, मग त्याच्यामुळे ते पीठ काढून टाकायचं आपल्याला, गव्हाचं पीठ होतं ते. आणि थोडंसं असं झाकून ठेवायचं. बघा, झाल्या आपल्या चकुल्या तयार. मस्त.